संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखले जाते व बीड जिल्हा हा रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टरांची पावन भूमी म्हणून समजले जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील चाडगाव या सुपुत्र सन्माननीय माणिकजी सांगळे साहेब बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर राष्ट्रसंत भगवान बाबाच्या पावन भूमीमध्ये दिंद्रुड येथे पांडुरंग हॉस्पिटलचा समारंभ होत असताना चंद्रशेखर बाबा मठाचे मठाधिपती आप्पासाहेब चौरे महाराज यांच्या हस्ते उद्घाटन होऊन दिंद्रुड आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून माणिक सांगळे डॉक्टर यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. कारण त्यांच्या वडिलांनी ठरवले की आपल्या सुपुत्राला रुग्णसेवेमध्ये समर्पित करण्यासाठी डॉक्टर करायचे आणि रुग्णसेवा करण्यासाठी आपल्या मुलाला वैद्यकीय क्षेत्रामध्ये उच्च शिक्षित केले आणि पंढरपूरच्या विठ्ठलासारखे त्यांच्या पाठीमागे उभं राहून आपल्या डॉक्टर माणिक सांगळे यांना घडले. भविष्यात या परिसरातील आणि दिंद्रुडचं इतर गावातील रुग्णांना चांगल्या प्रकारे पांडुरंग हॉस्पिटलच्या माध्यमातून सुविधा मिळणार असल्यामुळे या हॉस्पिटलचे संचालक सन्मान्य डॉक्टर सांगळे यांना आपण विचारू, आपण दिंद्रुड शहराच्या धर्तीवर चांगला उपक्रम राबविलेला असल्यामुळे हे जे आज मोठ्या प्रमाणामध्ये उद्घाटन होत आहे त्याच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
मी डॉक्टर माणिक सांगळे. मी दिंद्रुड या ठिकाणी पांडुरंग हॉस्पिटल चालू केले आहे. पांडुरंग हॉस्पिटल चालू करण्याचा उद्देश हा की आपल्या एरियातील जे लहान मुलं आहेत, नवजात शिशु आहेत, त्यांना बाहेर जावं लागतं, अंबाजोगाई, परळी, माजलगाव, बीड या ठिकाणी ॲडमिट व्हावं लागतं जाऊन. त्यासाठी इथं मी बाल म्हणजे लहान मुलांच्या आजारामध्ये चांगली प्रॅक्टिस करून रुग्णांना, लहान मुलांना चांगली सेवा देण्यात यावी यासाठी मी इथं पांडुरंग हॉस्पिटल चालू करत आहे.
अरे वा, रुग्ण देवताच हे माझ्या दैवत असून भविष्यात मी चांगल्या प्रकारे सेवा करण्यासाठी पांडुरंग हॉस्पिटलचे नाव बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर नामांकित करीन अशी भूमिका लाईव्ह दिव्यकला माहिती देताना पांडुरंग हॉस्पिटलचे सर्व सर्व डॉक्टर माणिकरावजी सांगळे साहेब लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज बीड.